हॅलो गाईज, कसे आहात सर्व? मजेत? इथे आम्ही CNG पंपवर थांबलो होतो आणि तुम्ही पाहू शकता आमच्या लाडक्या लेकीची मस्ती चालू आहे. हाय करा.
फिरायला नेते म्हणून मम्माला लाडीगोडी लावणं चालू आहे इथे.
इथे आम्ही आमच्या लाडक्या लाडूला भेटायला आलेलो आहोत. माझ्या बहिणीला काही आयडिया नव्हती मी ब्लॉग करते म्हणून, ती शॉक झाली आहे जरा. <laughs> आणि इथे माझा लाडू, लाडूला म्हटलं ब्लॉगमध्ये हाय कर, तर तो मलाच पाहत होता. सो आता मी त्याला घेतलेला आहे. आणि ह्या दोघी बहिणी, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ह्यांची मस्ती चालू झाली आल्या आल्या. आणि हा आमचा छोटासा लाडू.
लाडू इथे काकाकडे बसलाय, तरी पण त्याचं सगळं लक्ष माझ्याकडेच आहे. ही माऊ काय करतीये मोबाईलमध्ये? आ
सोडू नको, नीट बस. राडवलं रे, राडवलं.
लाडूला असं एक फिरवावं लागतं, नाहीतर तो रडतो. <laughs> सो आता तो शांत झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती क्यूट दिसतोय हा, अगदी त्याच्या माऊसारखाच. आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. इथे हे आहेत. असे मिनी ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.